एक ऑइल आहे, सो it's homemade आणि ते खूपच चांगलं आहे, माझ्या स्किनला ते सूट झालं. सो मी त्याने मसाज करते रात्री आणि झोप. खूप चेहरा सुजलेला असेल झोप न झाल्यामुळे किंवा नाईट शिफ्ट्समुळे किंवा कशामुळे, तर मी फक्त आईस लावते. रात्री मेकअप काढल्यानंतर मी त्याआधी ॲलोवेरा आणि हनी असं मिक्स करून लावते आणि पंधरा मिनटं वगैरे मी ते ठेवते आणि मग धुते. हाय, नमस्कार, मी गौरी कुलकर्णी म्हणजेच प्रेमास रंग यावे या मालिकेतील तुमची सगळ्यांची लाडकी शर्वरी. आज मी तुमच्या सगळ्यांसोबत माझं skincare routine शेअर करणार आहे. नाईटला तर मी मेकअप वगैरे शूट संपल्यानंतर व्यवस्थित मेकअप काढायचा आणि माइल्ड जो क्लेन्झर असतो त्याने मी माझा चेहरा स्वच्छ करते. आणि एक ऑइल आहे, माझ्या माझी मैत्रीण आहे रॉयल रूट्स बाय अद्विका, ती एक कुमकुमादी ऑइल बनवते. सो it's homemade आणि ते खूपच चांगलं आहे, माझ्या स्किनला ते सूट झालं. सो मी त्याने मसाज करते रात्री आणि झोप. मॉर्निंगला मी उठल्यानंतर जर खूप चेहरा सुजलेला दिसत असेल तर मी आईस लावते आधी. सकाळी मी युजली चेहरा धुतच नाही, मी जमलं तर अगदी एकदा चेहरा धुते, सकाळी फक्त पाणी मारते. सो सकाळच्या वेळामध्ये मी फेसवॉश वगैरे काहीच यूज नाही करत. खूप चेहरा सुजलेला असेल झोप न झाल्यामुळे किंवा नाईट शिफ्ट्समुळे किंवा कशामुळे, तर मी फक्त आईस लावते. आणि त्यानंतर टोनर बेसिकली रोज वॉटरच मी वापरते, रोज वॉटर मारायचं आणि क्रीम, मग सनस्क्रीन, मग प्रायमर आणि या मग मेकअप वगैरे. सनस्क्रीन पण आता मी मागच्या काही दिवसांपासून खूप ऐकतीये की नाही यूज केलं पाहिजे वगैरे, so I am still researching on that. पण मी सनस्क्रीन यूज करतीये आणि सनस्क्रीन मला तरी असं वाटतं की लावायलाच पाहिजे, because खूप हार्श रेज असतात, त्याने स्किन खराब होऊ शकते. So sunscreen is a must. आणि मी अजून एक गोष्ट करते रात्री झोपताना, ते म्हणजे मी पायाला तळपायाला तेल लावून झोपते, तळपायाला आणि हातांना, साधं कुठलंही ऑइल. हो, मी ॲक्च्युली मध्ये करायचे मी खूप, आणि लॉकडाऊन वगैरेच्या काळात तर आपण सगळ्यांनीच खूप केलंय. पण मी सध्या एक गोष्ट करते जी खूप इफेक्टिव्ह आहे. रात्री मेकअप काढल्यानंतर ना मी एक प- जर वेळ असेल झोपायला मला, तर मी त्याआधी ॲलोवेरा आणि हनी असं मिक्स करून लावते आणि पंधरा मिनटं वगैरे मी ते ठेवते आणि मग धुते. त्याने ॲक्च्युली मला खूप फरक पडलाय गेल्या काही दिवसात.
मला असं वाटतं सगळंच, तू जो प्रश्न विचारलास तो ॲक्च्युली खूपच रेलेव्हंट आहे फॉर स्किन. मला असं वाटतं की सगळंच खूप पोटातून सुरू होतं. मला मागे एक दोन वर्षापूर्वी वगैरे मला खूप ॲक्ने आणि हा सगळा इश्यू सुरू झाला आणि माझ्या लक्षात आलं की मी कार्ब्स, पोळी वगैरे आणि या सगळ्या गोष्टींमुळे ते कुठेतरी येत आहे. ऑफकोर्स ते स्किन टू स्किन बदलतं, लोक प्रत्येक person to person it changes. पण रात्रीच्या वेळामध्ये मी अवॉइड करते युजली कार्ब्स खाणं आणि खाल्लास तर भात. टिप्स मी असं सांगेन की मी खूप व्हिडिओज बघतीये ज्याच्यामध्ये मला ते ॲक्ने आणि या सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम्स खूप लोक शेअर करतात. मला असं वाटतं की सगळं एव्हरीथिंग is related to पोट. आणि मी एक खूप महत्त्वाची गोष्ट करते ती म्हणजे माझा एक आयुर्वेदिक डॉक्टर आहे पुण्यामध्ये, योगेश वैशंपायन म्हणून. तर मी रेग्युलरली त्यांच्याकडे जाऊन नाडी चेक करून घेणं, काय एक्झॅक्टली प्रॉब्लेम असेल. खूप ॲक्च्युली दहा वगैरे वर्ष झाली तो माझा डॉक्टर आहे आणि या सगळ्या गोष्टी मी रेग्युलरली करते. त्यानेच काही मला गोळ्या पण रेकमेंड केलेल्या आहेत ज्या आयुर्वेदिक आहेत, ज्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे. सो त्या व्यवस्थित घेणं आणि पोट स्वच्छ ठेवणं is must असं मला वाटतं फॉर स्किन.